महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात बळकट करण्यासाठी आणि पक्ष संघटना वाढीसाठी शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांच्या नेतृत्वाखाली पेण तालुक्यात शिवसेना प्राथमिक सदस्य नोंदणीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. शिवसेना पेण तालुका यांच्या वतीनं कांदळे गावात देखील सदस्य नोंदणीचं अभियान घेण्यात आलं. यावेळी गावातील ग्रामस्थ तसंच तरुणांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
आज अ, ह्या कांदलेपाड्या गावामध्ये सदस्य शिवसेना सदस्य नोंदणी अभियान आपले उपजिल्हाप्रमुख उद्धव कुथे आणि अ, तालुका प्रमुख तुषार मानकवले आणि सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ यांनी इथे हा कार्यक्रम राबवला आणि ह्या कार्यक्रमाला या गावातील आणि शिवसैनिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असं मला दिसतोय.
अलिबाग मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या सूचनेनुसार आज शिवसेना पेण तालुक्यातर्फे प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान हा कार्यक्रम कांदळे येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला सर्व शिवसेना पदाधिकारी, आमचे जिल्हाप्रमुख संजय बाई, उपजिल्हाप्रमुख उद्धवसाहेब कुते तसेच सर्व पदाधिकारी, महिला आघाडी आणि कांदले गावातील शाखा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य व सगळे तरुण मंडळींनी आज इथे सुंदर आयोजन केलं होतं आणि इथे उत्प उत्स्फूर्त असा प्रतिसाद भेटलेला आहे. आणि हाच कार्यक्रम यापुढे असा तालुक्यात संपूर्ण तालुक्यामध्ये राबवून जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करून शिवसेनेची ताकद पेणमध्ये काय ते दाखवण्यात येईल आणि येत्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत पेण तालुक्यामध्ये शिवसेना हा पक्ष नंबर एकचा असेल आणि शिवसेना पक्षातर्फे आमचा अधिकृत उमेदवार ही निवडणूक लढण्यासाठी सज्ज झालेला आहे.